जळगाव शहरात काल रविवारी पहाटे सात वाजेच्या सुमारास महामार्गालगत शिव कॉलनी परिसरात फर्निचर दुकानाला अचानक आग लागल्याची दुर्दैवी घटना घडली. या आगीत फर्निचर दुकानासह हॉटेल आणि गॅरेजचे मोठे नुकसान झाले. आग लागण्यामागचे नेमके कारण पुढे आले नाही. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या वाहनांनी घटनास्थळी गाठत आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. अर्जुन प्रसाद चंद्रबली शर्मा, राहणार शिवधाम मंदिर, जळगाव यांचे विल्स फर्निचर दुकान आहे. या ठिकाणी जुन्या लाकडांपासून कॉट, देऊळ, खुर्ची, कपाट आदी सामान बनवले जाते. त्यांच्याच बाजूला देवकिरण विलास पाटील, राहणार निवृत्तीनगर, जळगाव यांचे कार वॉशिंग सेंटर आहे. काल रविवारी दहा मार्च रोजी सकाळी सात वाजता फर्निचर दुकानाला अचानक आग लागली. यात विल्स दुकानात असलेले सामान, सागवान लाकूड, मशिनरी, तयार वस्तू अंदाजे पंधरा लाखाचे नुकसान झाले. तर वॉशिंग सेंटरमधील car washing machine, vacuum cleaner machine, coating machine, furniture आदी असा अंदाजे चार लाखाचे नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून कायदेशीर कारवाई केली जात असल्याची माहिती समोर येत आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.
अरे तो लवकर जो परत. अरे पहिले तिकडे घ्या ना दादा, हे मोठं हे मोठं.
हे बरं त्याला बरोबर पडणार.
हे त्यांना ट्रेनिंग वाटतं.
हा.